छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कवडगाव येथील शेतकरी ज्ञानेश्वर गव्हाड हे घरगुती आयुर्वेदिक साबण बनवतात. त्यांच्या या उद्योगाला राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरीभाऊ बागडे यांच्या आर्थिक सहकार्याने मोठे बळ मिळाले आहे. त्यांनी केलेल्या मदतीमुळे आज गव्हाड यांचा व्यवसाय भरभराटीला आला आहे. आज महामहिम राज्यपाल हरीभाऊ बागडे यांनी त्यांच्या व्यवसायाला भेट दिली आणि त्यांचे कौतुक केले. गव्हाड यांनी बनवलेले हे साबण आता महाराष्ट्रासह राजस्थानमध्ये देखील जाऊन पोहोचले आहेत. त्यांच्या या उद्योगाला राज्यपालांनी भेट देत त्यांच्या शुभेच्छा देखील दिल्या.
खरं म्हणजे ज्ञानेश्वरला त्याने मला एकदा असाच फोन केला होता, त्याला तुम्ही पाहिलं पण नव्हतं, पण तो मला म्हणले मी लिंबाचा पाला गोळा करतो आणि त्याचे पावडर करून बाहेर पाठवतो. तर मला वाटलं एक चांगला उद्योग आहे आणि हा उद्योग जर सुरू झाला तर नाही, इधर आइए, इधर आइए, इधर. हां, तर अनेकाला काम मिळेल आणि लिंबाचा पाला हा अतिशय महत्त्वाचा, रोग दुरुस्त करणारा असं त्याचं वर्णन लिंबाच्या पाल्याचं आपल्याला सापडतं. आणि म्हणून म्हणलं चांगला उद्योग आहे, त्याला बँकेतून थोडं ते मशीन घ्यायला कर्ज दिलं. कर्ज द्यायला 50,000 मागितलं त्यानं, फारही मागितलं नाही, पण जामीनदार भेटाना. बँक म्हटलं की एक नोकरीवाला आण. आता याची कोणी जमानत घ्यायला तयार होईना नोकरीवाला. बँकेला म्हटले अहो देऊन टाका तसं, मी त्याची जमानत घेतो. काय 50,000 बुडेल तर बुडेल काही. आणि पण त्याने ते चांगलं केलं. मला एकदा साबणे पाठवली त्यांनी आणि मग मी त्याला मुद्दाम कारखान्याचा आमच्या मोह टाकाचा कार्यक्रम होता त्या दिवशी त्याला घेऊन ये म्हणलं तिथं साबणे तुझ्या. मग तो साबणे घेऊन आला, बरेच लोकांनी ते विकतही घेतल्या. आणि मग त्याला मला राजस्थानला यायचं आहे, म्हणलं चाल माझ्याबरोबर. मग त्याला विमानातून राजस्थानला घेऊन गेलो. तिथे आमचं सगळं स्टाफ होतं, त्यांनी पण त्याच्या साबणी विकत घेतल्या. आणि मग येताना तो बसने आला, है ना, हां, ट्रेनने आला. हां, आता त्यामुळे हा एक इतका छोटासा, इतका छोटासा व्यवसाय आहे, पण याच्यातून मोठ्या प्रमाणात व्यवसाय निर्माण होऊ शकतो.
आता.
आणि या साबणीपासून वांग, पिंपल्स, मोहासे, त्वचा इन्फेक्शन कोणतंही असू द्या, 100% गॅरंटीनं ते थांबतं म्हणजे थांबतंच. असं आता हा माल पुष्कळ ठिकाणी चालला. बीड, परभणी आणि हे जालना, संभाजीनगर या चार जिल्ह्यामध्ये सध्या याचा सेल चांगला चालू आहे आणि राजस्थान.
महिन्याचं किती टर्नओव्हर आहे तुमचा?
आमचा महिन्याचं टर्नओव्हर तसं मागच्या वेळेस कमी होता. ह्या 2 महिन्यापासून आमचा प्रति महिना 1,500 साबण आम्हाला लागतो. असा आमचा सध्याचा सेल आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी बँकेने दिलेल्या अर्थसहाय्यामुळे गव्हाड यांचा उद्योग आता भरभराटीला आला असून त्यांचे कौतुक करण्यासाठी म्हणून मुद्दाम राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरीभाऊ बागडे यांनी या ठिकाणी भेट दिली आहे.